नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तरी आज आपण आझाद मैदान या ठिकाणी आलेलो आहेत आणि या ठिकाणी तुंब अशी मराठा समाजाची गर्दी पाहायला मिळते आणि या ठिकाणी मराठा समाजाच्या तीव्र अशा भावना आहेत, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊ की या ठिकाणी आल्याच्या नंतर काय त्रास झाला असेल त्यांना. का तुम्हाला या ठिकाणी कुठून आले तुम्ही?
आम्ही सोलापूर माढ्यावरून आलेलो आहे. आज या ठिकाणी लाखोच्या संख्येनं मराठा समाज आलेला आहे, तरी इथल्या सरकारने, इथल्या लोकांनी इथं पाण्याची सोय केलेली नाही, बाथरूमची सोय नाही, कुठलं दुकान उघडं नाही. एका बाजूला महाराष्ट्र हा मराठा समाजाचा बालेकिल्ला म्हणून ह्या देशामध्ये ओळखला जातो आणि मराठ्यालाच आज या ठिकाणी बघितलं तर पाणीसुद्धा मिळत नाही मुंबईसारख्या ठिकाणी. मुंबई ही मराठ्याची मुंबई म्हणली जाते, पण तिथं काहीही नाही. आज कुठल्याही इथल्या प्रशासनाने कसलंही इथलं काम केलेलं नाही. मराठ्यांना इथं आल्यावर एक अशी तुच्छ वागणूक दिल्यासारखं इथं जाणवतं आहे आम्हाला.
तर तुम्ही म्हणताय मराठ्यांना तुच्छ अशी वागणूक दिली जाते, मग या ठिकाणी आल्याच्या नंतर तुमची सुविधाही झालेली नाही. मग तुम्ही आज जे तुमचे आमदार आहेत ते या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आले होते का?
आमचे आमदार येऊन नुसतं फोटो काढून गेले. आमदारांनी इथल्या त्यांच्या तालुक्यातल्या आलेल्या लोकांची सुद्धा काही सोय केलेली नाही.
विचारलं नाही का तुम्हाला?
विचारलं सुद्धा नाही आपल्या तालुक्यातून कोण कोण आले. आमदारांनी येण्यासाठी कोणाला मदत केलेली नाही. इथं आल्याला माढा तालुक्यातला प्रत्येक मराठा समाज हा स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कष्टाच्या पैशावर इथपर्यंत पोचलेला आहे. आमदारांनी काही मदत केलेली नाही.
तर तुम्ही एक सांगा की आज ही मुंबई
आणि खंत आहे, आमदार हा मराठा समाजाचे आमदार आहेत, तरी सुद्धा आमदारांनी तालुक्यातल्या कुठल्याही मराठ्याच्या बांधवाचा विचार केलेला नाही.
आमदारांवरती कोणता असा दबाव आहे की जे त्यांनी या ठिकाणी तुमची कुठलीच सुविधा केली नाही?
आमदारांना फक्त येऊन फोटोबाजी करायची होती, सोशल मीडियावर त्यांना दाखवायचं होतं मी तिथपर्यंत पोहोचलो म्हणून. दुसरं आमदारांनी काही केलेलं नाही. तेवढं फक्त आमदारांनी केलं, त्यांच्या स्वतःचं नाव वापरतं फक्त केलेलं आहे, तालुक्यासाठी काहीच केलेलं नाही.
म्हणजे ह्या ठिकाणी फक्त आमदार येत आहेत, स्वतःची क्रेज निर्माण करतायत असं हे म्हणतायत. तर जी काही सुविधा द्यायला पाहिजे होती ह्या ठिकाणी नाही.
या सरकारचा पूर्ण प्रयत्न आहे की मराठ्याच्या हातातून ही मुंबई घालवायची आणि मराठा मुंबईत जाऊन देणार नाही कुठल्याही परिस्थितीत. शेवटच्या श्वासापर्यंत मराठा हा आरक्षणासाठी लढणार आहे, मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला आता जी वागणूक त्यांनी दिलेली आहे मराठा समाजाला, त्याचं येणाऱ्या काळामध्ये त्यांना फळ ह्या भोगावंच लागेल.
आज तुमचं मराठा समाजाचं या ठिकाणी आंदोलन आहे आणि लगलीच ओबीसी समाज ही रस्त्यावरती उतरण्याचा प्रयत्न करतोय, याच्या पाठीमागं कोण असू शकतो?
ओबीसी समाज हा मराठा समाजाचा लहान भाऊ आहे. आमच्याबरोबर आता पण मराठा समाज या आंदोलनामध्ये ओबीसी समाजामध्ये सुद्धा लोक भरपूर आलेले आहेत. खाली कुठलाही ओबीसी आणि मराठा भेदभाव नाही. काही लोकही मराठा आणि ओबीसी हा भेदभाव करण्याचा प्रयत्न करत आहेत, असं होणार नाही. ओबीसी आणि मराठा एकजुटीनं, एका ताकदीनं या लढ्यामध्ये उतरलेला आहे.
जे या ठिकाणी खाऊच्या दुकानं असतील, जी काही सुखसुविधा होती गेल्या मोर्चाला खूप सुखसुविधा खूप सुंदर होती, पण या वेळेला कुठेही पाहायला मिळत नाही. याच्यावरती या सर्व दुकानदारांवरती यांच्यावरती कुणाचा दबाव असू शकतो?
सरकारला, प्रशासनाला असं वाटतंय की इथल्या सुखसुविधा जर नाही केल्या तरी मराठा समाज जास्त काळ इथं थांबणार नाही. हा गैरसमज आहे सरकारचा. मराठा समाज शेवटच्या श्वासापर्यंत लढा देणार आणि इथं थांबणार.
जोपर्यंत पाटील आहे तोपर्यंत इथंच थांबणार.
पाटील जोपर्यंत मुंबई सोडत नाही, जोपर्यंत हलत नाही तोपर्यंत
समाजाच्या तीव्र अशा भावना आहेत, तरी शासनाने त्याची लवकरात लवकर दखल घेणं गरजेचे आहे.
छत्रपती संभाजी.